नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद पहिल्या दिवशी झाला आनंद माया अंजनी होती वनात शिव शिव जप करी मनात पोटी जन्मले बाड हनुमंत जो बाड़ा जो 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 पोटी जन्मले बाड हनुमंत जो बाड़ा जो जो रे जो चैत्र महीनत पूर्णी मेला बाड मारोती आला जलमाला फल समझला वरी सूर्याला जो बाड़ा जो जो रे जो

हाती घेतला बंद तो केला वर मागून घेतो देवाला व्रज देह करी बाळ मारो तिला जो बाळा जो जो रे जो रावणाने सीता पळवली लंकेत रामवना शोधू लागला हनुमंत त्याच्या दृष्टी पडला जो बाळा जो जो हनुमंत त्याच्या दृष्टी पडला जो बाळाजोजो जो भेटले जो, जो, जो। दोघे राम लक्ष्मण वळखली वानराची गुप्त जन्म खून मारुतीला झाली आठवण प्रभु रामचन्द्रे धरले चरणजो बाळा जो जो रे जो प्रभु रामचन्द्रे धे चरणजो बाळा जो जो रे जो दास हनुमन्त लङ्के गेला, सीता माई अशोक वनाला रामाची मुद्रिका दावी मातेला सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो जो, रे जो। सीता सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रेजो मारोती बोले सीता आज्ञा द्यावी माते फळ खाण्यास अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रेजो अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रेजो सेफ्टीचे आसन रचू लागला रावणापेक्षा तो उंच दाला जो बाळा जो जो रेजो रागा क्रोधाने रावण बोलला आज्ञा दिली राक्षसेने मारून टाका या वानराला जो बाळा जो जो रेजो मारुना टाका या वानराला জো ব্রহ্মি মারুতি নহন সীতা মারি লাগুন রাম হাতি দিলে ব্রহ্ম লেখান জো বাড়া জো জো রেজো রাম হাতি দিলে ব্রহ্মা লেখান জো বাড়া জো জোরেজো मारोती जन्माचा पाळणा गाईला तन मन धन लागे चरणाला राम स्मरता राम नाम जपला झुला झुलवा अंजणी सुता जो बाळा जो जो रेजो झुला झुलवा अंजणी सुता जो बाळाजोजो रेजो